शुक्रवार चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, नोहाच्या दिवसात झाले तसे मनुष्याच्या पुत्राच्या दिवसातही होईल. नोहा तारवात गेला आणि जलप्रलयाने येऊन सर्वांचा नाश केला. त्या दिवसापर्यंत लोक खातपीत होते, लग्न करत होते आणि लग्न करून देत होते. तसेच ज्याप्रमाणे लोटाच्या दिवसात झाले त्याप्रमाणे होईल. म्हणजे ते लोक खातपीत होते, विकत घेत होते, विकत होते, लागवड करत होते, घरे बांधत होते. परंतु ज्या दिवशी लोट सदोमातून निघाला त्याच दिवशी आकाशातून अग्नी आणि गंधक याची वृष्टी होऊन सर्वांचा नाश झाला. मनुष्याचा पुत्र प्रकट होईल त्या दिवशी असेच होईल. त्या दिवशी जो धाब्यावर असेल त्याने आपले घरात असलेले सामान नेण्याकरिता खाली येऊन येऊ नये आणि तसेच जो शेतात असेल त्याने आपल्या सामानासाठी मागे फिरू नये. लोटाच्या बायकोची आठवण करा. जो कोणी आपला जीव सांभाळण्याचा प्रयत्न करील तो आपल्या जीवाला मुकेल आणि जो कोणी आपल्या जीवाला मुकेल तो आपला जीव वाचवील. मी तुम्हाला सांगतो, त्या रात्री एका बिछाण्यावर दोघे असतील, एक घेतला जाईल आणि दुसरा तेथेच ठेवला जाईल. दोघे मिळून दळत असतील, एक घेतली जाईल व दुसरी आणि दुसरी तेथेच ठेवली जाईल. त्यांनी त्याला म्हटले, प्रभूजी, कोठे? त्याने त्याला म्हटले, जेथे प्रेत आहे तेथे गिधाडे जमतील. चिंतन. देवाचे राज्य राज्य केव्हा येईल तो दिवस व घटका कुणालाच ठाऊक नाही. अनपेक्षितपणे येईल. आपण मात्र सदाच सज्ज असावे. प्रभू येशू बायबल शास्त्रातील अनपेक्षित घटनांचे आपल्याला स्मरण देतो. नोहाच्या काळात जगबुडी झाली. सुसज्ज असलेला नोहा व त्याचा परिवार तरला. बाकी जे चंगळ करत होते ते सर्व मृत पावले. सदोम व गोमोरासारखी शहरे पापाच्या कि चिखलात खितपत पडली होती. तेव्हा आकाशातले गंधक व अग्नी वर्षाव होऊन सर्व भस्म झाली. लोट मात्र वाचला. आपण जर पूर्व तयारी केली नाही तर आपली सुद्धा दश दशा तशीच होणार. आज आपण प्रार्थना करूया की देवाच्या भेटीसाठी आपण सुसज्ज असावे व जागृत राहावे.